सोलापूरमध्ये कुरेशी समाजाच्या समर्थनार्थ मूक मोर्चा, शासन दरबारी 10 मागण्यांची मांडणी. कुरेशी खाटीक समाजाने राज्यभर पुकारलेल्या बंदला पाठिंबा दर्शवत सोलापूर शहर व जिल्ह्यातील पशुपालक, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट मूक मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या मोर्चाचा समारोप जिल्हा परिषद कार्यालयासमोर झाला. या मोर्चाच्या माध्यमातून गोरक्षकांकडून कायदा हातात घेणे, पोलिसांकडून खोटे गुन्हे दाखल होणे, स्लॉटर हाऊसच्या अभावामुळे निर्माण झालेल्या अडचणी, गोवंश हत्याबंदी कायद्यातील त्रुटी आणि भाकड जनावरांच्या व्यवस्थापनावरील अडथळे या मुद्द्यांवर आवाज उठवण्यात आला. शासन दरबारी एकूण 10 मागण्या मांडण्यात आल्या असून त्यात स्लॉटर हाऊसची उभारणी, जनावरांसाठी कायदेशीर खरेदी विक्री पूर्ववत करणे तसेच संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा करणे याचा समावेश आहे. बंदमुळे चर्मोद्योग, औषध निर्मिती, खाद्य प्रक्रिया आणि लघुउद्योगांवर मोठा परिणाम झाल्याचे नमूद करत शासनाने तातडीने आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी आंदोलकांनी केली.
मोदी साहेब, हे चालणार नाही, लक्षात घ्या तुम्ही. तेरे मिट्टी में मिल जावा, गुलबन के मैं खिल जावा, इतनी सी है आरज़ू. या देशातल्या प्रत्येक स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आम्ही माणसं आहोत. या देशाच्या तिरंग्याच्या लढाईसाठी हातामध्ये घेऊन स्वतःच प्राण अर्पण करणारी माणसं आम्ही आहोत. या देशातल्या लोकांच्या स्वातंत्र्यासाठी कायम लढाई करणारी आम्ही माणसं आहोत. या देशाचं स्वातंत्र्य आणि संविधान रक्षण करणारी आम्ही माणसं आहोत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आम्ही खरे भारतीय आहोत, तुमच्यासारखे नकली भारतीय नाही. देशामध्ये हे स्वातंत्र्य भारतात सुद्धा तुम्ही देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला नाही. तुमच्याबद्दल काय काय बोलू सांगा, तुमच्याबद्दल काय काय बोलू? तुमच्याबद्दल बोलायला बसलो तर हा दिवस सुद्धा पुरणार नाही आणि तर समाज सुद्धा जाणार नाही. आता ही वेळ आहे समाज जागवण्याची आणि आमचं आव्हान आहे, आजचं जाहीर आव्हान आहे गोरक्षकांना, इथल्या सरकारला सुद्धा आव्हान आहे की तुम्ही 12 राज्यामध्ये गोहत्येला विरोध न करता तिथं गाय कापा म्हणून सांगता आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये गोहत्येला विरोध करता, कशासाठी करता हे सुद्धा आम्हाला विचारायचं आहे. आम्ही कोर्टात सुद्धा जाणार आहोत. या कृती समितीच्या वतीने मी आज सांगतो, आम्ही कोर्टात सुद्धा जाणार आहोत. आणि त्या 12 राज्यामध्ये जी गोहत्या बंदी नाहीये, गोमांस विकलं जातं, तिथं सावंत नावाचा गोव्याचा मुख्यमंत्री म्हणतो आम्ही एक्सपोर्ट करू, तो सुद्धा का म्हणतो? त्याच्या विरोधात इथले गायप्रेमी, इथले गृहरक्षक, इथला बजरंग दल आंदोलन का करत नाही? त्यांच्या प्रतिमा का जाळत नाही? त्यांच्या प्रतिमाला जोडे का मारत नाही?
हेही त्यांना आम्ही जाब विचारणार आहोत. म्हणून मित्रांनो, हा मोर्चा आता थोड्या वेळात संपणार आहे. कलेक्टर आता येणार आहे. कलेक्टर आल्यानंतर निवेदन दिलं जाईल. तोपर्यंत भाषणं चालू होतील आणि दिल्यानंतर आपण सर्वांनी, आपल्याला विनंती आहे, आपण इतक्या मोठ्या प्रमाणात आलात, आम्हाला खात्री आहे की मोर्चा संपल्यानंतर एक विचार घेऊन आपण जाणार आहोत. हा विचार आहे भारतीयत्वाचा, हा विचार आहे.